हॉस्पिटलला ॲडमिट होते. डॉक्टरांनी सांगितलं अजून कमीत कमी 2 दिवस तरी ट्रीटमेंट घ्यावी लागेल, परंतु बाबांनी सांगितलं की इतकी साधक मंडळी तिथं आपल्याकरता येणार आहे, ट्रीटमेंट नंतर घेता येईल, पण त्यांची निराशा होईल आणि आपण तिथं जाणे गरजेचं आहे. स्वतःच्या तब्येतीची काळजी सोडून आपल्या सर्वांची काळजी वाहणारे गुरुवर्य आदरणीय बाबांनी ती डॉक्टरांची ट्रीटमेंट नाकारून आणि या ठिकाणी सेवेकरता उपस्थित राहिले. आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय गुरुवर्य बाबांच्या चरणी नतमस्तक होऊया. आणि या गुरु पौर्णिमेचं अन्नदान आपल्या मठाचे विश्वस्त आदरणीय नानाभाऊंनी केले. जोग महाराज भजनी मठाच्या वतीनं नानाभाऊंचे ऋणनिर्देश करतो. आणि सतत या मठाच्या सेवेत असणारे तात्या पाटील भांगडे यांनी ही साऊंड सिस्टीम मोफत लावली, त्यांचेही मठाच्या वतीनं नैवेद्य करतो. आपल्याला विनंती की श्री गुरु बाबा मनाला इतके मोठे दुसरं कोणी महात्मा असता या ठिकाणी तर त्यांनी आधी स्वतःची पूजा घेऊन घेतली असती. त्यांनी स्पष्ट सांगितलं की आपल्या सर्वांचे गुरु जोग महाराजांची पूजा करा, तीच आमची पूजा होईल. असे त्यागी महात्मे आपल्याला लाभले आणि त्यांच्या संगतीत आपला परमार्थ चालतोय. नक्कीच फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. यानंतर ही पूजा झाल्यानंतर आदरणीय बाबांनी सांगितलं की या सर्वांना प्रसादाचं वाटप करा, तुमच्या जागेवर तुमच्यापर्यंत प्रसाद येईल तोपर्यंत कोणीही उठायचं नाही. नंतर महाप्रसादाचं वितरण वरती होईल, तोही महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही, भोजन घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही. सर्वांना विनंती. आता यानंतर पाद्यपूजन बाकी, पाद्यपूजन होईल, नंतर बाबांचं पूजन होईल, नंतर प्रसाद वाटप होईल, नंतर जेवणाचा कार्यक्रम होईल.
श्री गणेशाय नमः. ओम
गौरीपुत्रं विनायकं.
सिद्धये प्रथम वक्रतुण्डस्य एकदन्तं द्वितीयकं तृतीयकं कृष्णपिङ्गाक्ष गजवक्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्र धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं बालचन्द्रस्य दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशे तु गजानन द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्याय पठे नर न च विघ्न भवेत् तस्य सर्वसिद्धिकारं प्रभु। विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रं मोक्षार्थी लभते गतिं। जपे गणपति स्तोत्रं षड्विमाफलं लभे समस्तरेण सिद्धं च लभते नात्रं संशयः। अष्टोभ्य ब्राह्मणेभ्यः लिखित्वा यः समर्पयते तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादिता। इति श्रीनारद पुराणे संकटनाशं गणेश स्तोत्रं संपूर्णम्।
नमो नारायणास्तु। श्रीव्यंशाश्रीकस्वं
वेणुकरकंकणकटीजमुक्तावली।
ओम आनंद गणपति वामे प्रियानंद प्रियवती वामे निधीनंद निधिपति जाने गर्भक्षाभ्यो अक्षम प्रयुक्ताभ्यमस्तु। आता बाबांचे पाद्याचे कुंकू घ्यायला थाळी थाळी आणलेली बरं बाबांना सांगा.
बाबांच्या पायाचं व्यवस्थित कर ना पुढे जाऊन.
ते पाणी ते थाळी थाळी
पूजन पूजन करा.
आदस्पशोक्षदेवताभिर्मास्तु. ओम आनंद गणपति वामे प्रियानंदा प्रियवती वामे निधीनंद निपतिजाने. यत्त्वं पवित्रशाकलशिलोपादस्पशराय ग्रहणष्टाभिर्मस्तु. दीपद्वहर्ताभिर्मस्तादिसिद्धि विनम्रष्टाभिर्मस्तु. वस्त्राणि वस्त्रोक्षदेवताभ्यो फलभ्रदेवताभिर्मस्ति गणेशविद्यागणपदेवताभ्यो आर्गदेवताभ्यो महासंताभ्यो महामन्त्रदेवताभ्योमस्तु. फल दक्षिणपान्तक्षराय ग्रहणष्टाभिर्मस्तु.
फोटो.
हा, म्हणायचं दोघांनी. कानेन कानेन महादानेन संकल्प पुरायित फल श्रीफल दक्षिणपांतु कृष्ण.
पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. नाथ महाराज की जय. महाराज की जय.
काय बोलायचं?
ज्यांना प्रसाद मिळाला त्यांनी महाप्रसादाकरता जेवणाकरता वरती जायचे.